आता आपलं सुख आणि आपलं इन्कम यांचा संबंध बघूया. माझं इन्कम मंथली एक लाख रुपयांच्या वरती गेलं की मी सुखी होईन. माझ्या घराचे हप्ते बंद झाले की मी सुखी होईन. हे अगदी आपल्या सगळ्यांच्या डोक्यातले विचार आहेत. पण इथे आपण आपलं सुख हे बाह्यरूपी इच्छांवरती सतत जोडतोय आणि हा बुद्धिझम मधलाही अतिशय फंडामेंटल विचार आहे. इथे काय होतं की ही गोष्ट झाली की मी सुखी होणार असं आपण ठरवतो, पण ती झाली की दुसरी, दुसरी झाली की तिसरी, अशा आपल्या ज्या इच्छा आहेत, आपले जे डिझायर्स आहेत ते आपण कधी थांबवतच नाही. ते ऍक्च्युली एक व्यसन आहे आणि कुठल्याही व्यसनातून आपल्याला सुख किंवा आनंद मिळू शकत नाही. बरं, मग नवल असं म्हणतात की मग काय इच्छा धरायच्याच नाहीत का, कुठली डिझायर्स मनात बाळगायचीच नाहीत का? तर बाळगायची, काहीच हरकत नाहीये. पण त्यावेळी तुम्ही एक मनोमन पक्क हे समजून घ्या की तुम्ही तुमच्या इच्छा असल्यामुळे तुमच्याबरोबर तुमच्या अनहॅपीनेससाठी एक Contract करताय, समजून उमजून करताय. सो तुम्हाला मी आनंदी नाही, मी सुखी नाही ही कंप्लेंट करायला आता स्कोप नाही, कारण तुम्ही ते अतिशय विचारपूर्वक केलंय. पण त्यातनं एक गोष्ट तुम्हाला करता येईल, तुमची जी इच्छा आहे एका वेळी ती एकच बाळगायची आहे आणि ती परफेक्ट डिझायर पाहिजे, जबरदस्त तुमच्या मनातनं ती इच्छा आली पाहिजे, तर वर्थ आहे त्याच्यासाठी अनहॅपी होणं. पण मग त्याचा पाठपुरावा केला पाहिजे, प्रामाणिकपणे त्याच्यासाठी आपण प्रयत्नही केले पाहिजेत. हा विचारही मला एक अफलातून वाटला. एका वेळी एकच इच्छा घ्यायची आणि त्याच्या मागे ती पूर्ण होईपर्यंत पाठी लागायचं. पण अशा इच्छा बाळगताना तुम्ही ही परिस्थिती लक्षात ठेवा की जेव्हा तुम्ही तरुण असता तेव्हा तुमची तब्येत चांगली असते, तुमच्याकडे वेळही असतो, पण पैसे नसतात. साधारण मध्यम वयात तुमच्याकडे पैसे असतात, तुमच्याकडे तब्येतही असते, पण तुमच्याकडे वेळ नसतो. आणि तुम्ही एकदा साठीच्या पुढे गेलात की तुमच्याकडे वेळही असतो, तुमच्याकडे पैसेही असतात, पण तुमच्याकडे तब्येत असेलच याची खात्री नाही. सो हे जर का तुम्हाला तीनही गोष्टी एका वेळी करणं जमलं तर तुम्हाला सुखाची गॅरंटी आहे, असा त्यांचा विचार आहे आणि हे अगदी पटण्यासारखं आहे.